जय काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे. चढाईसाठी मैदान क्रमांक 1 वर कल्पेश शेळके, तर मैदान क्रमांक 2 वर दीपक कांबळे.
30,000 आहे. 30,000 आहे. लेवल आहे 30,000ची, समजलं ना?
तुला जिंकून आपली सेमीला.
चार्जिंग महत्वाचे बाबा, फायनल खेळवायचे आहे. 77.
तर चढाईसाठी मैदान क्रमांक 1 वर भरत मालुसरे, ज्यानं नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं होतं, महाराष्ट्र
माहीत नाही.
अरे देवाचे दोन गोटे पडले त्या
राज्याच्या
जेवण.
ये ना.
निवड चाचणी करता काल्हेर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये, ठाणे काल्हेर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं तो तर अर्थात चढाईसाठी निघाला आहे. 7 नंबरची जर्सी परिधान केलेला आहे, ज्यानं अनेकदा रायगड जिल्ह्याचं आणि शिवशाहीमध्ये आपल्या नावाचा डंका वाजवला, तोच दीपक कासरे चढाईसाठी मैदान क्रमांक 1 वर.
सोडून द्यायचे काय
आणि अतिशय सुंदर हँडटच पाहायला मिळाला. तर मैदान क्रमांक 2 वर देखील सुंदर चढाई पाहायला मिळते गावदेवी भातसे संघाच्या खेळाडूकडून. चढाईसाठी बैठीचा बादशाह 6 नंबरची जर्सी परिधान केलेला निलेश कराळेची चढाई होती आहे धाटावच्या प्रांगणामध्ये. आणि आता मात्र इथे चुकीला माफी नाही, अतिशय सुंदर टॅकल करण्यात यशस्वी ठरलाय तो dhatav संघ. वारंवार चढाया करतो तो 12 नंबरची जर्सी परिधान केलेला भरत मालुसरे. तर ग्राउंड क्रमांक 2 वर मयुरेश कराळे, अतिशय सुंदर पदलालित्य.
लातीने गुण घेण्याचा प्रयत्न, परंतु सुंदर आणि अतिशय सुंदर किती गुणांची लयलूट पाहायला मिळेल आणि खरोखरच 2 गुण प्राप्त केले ते मयुरेश कराले यांनी.
होतो आपल्याशी ना तुमचाच होईल मग आपली मॅच. केलं तिथे. आणि आपल्या अंगावर येईल वाटतं.
सुरेख बोनस गुण घेण्यात पटाईत कुमार कोलटकरची चढाई होती, तर दीपक कांबळे चढाईसाठी मैदान क्रमांक 2 वर.
इकडं पण उचलून इकडं पण उचलून लागलाय ना मॅच. पंच आमच्याकडे बघू ना, तिकडे बघा तिकडे. आणि ती पब्लिक सगळी बाहेर काढा तिकडे, ती मॅच दिसत नाही आम्हाला. आता आमचे पैसे द्या परत, बाबूराव पैसे द्या आमचे 400 रुपये, 400 रुपये आमचे परत द्या.
विनंती आहे मधल्या फळीत जे प्रेक्षक आहेत कृपया थोडं लीलाधर कांबळे, गणेश मोरे थोडं त्यांना मागे घ्यायचं आहे, थोडं व्यक्ती येत आहे, थोडे मागवा मित्रांनो, थोडे थोडे मागवा.
काय बाहेर होते तर आपले पैसे द्या परत, नाही तर गडी बाद करा. नाही डायरेक्ट डायरेक्ट बाहेर, डायरेक्ट बाहेर काढा. ए जेवण आम्हाला काय दिसत नाही तिथला, त्यांना काय दिसत नाही आम्हाला.
पुन्हा एकदा परत आणि सुंदर पकड,
सगळी दूरला काय होते.
चांगलं चटकतंय साई.
आई सगळी बघ.
सुरेख पकडीचा नमुना, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन देखील इथे पाहायला मिळालं. Dhatav संघाचा कोपरा रक्षक 13 नंबरची जर्सी परिधान केलेला, तर कल्पेश शेळके मध्ये रक्षक या दोन खेळाडूंच्या माध्यमातून
ते फट्टा फट्टा काय हे पाटे पाटे नाही तर तुमची गोटे बिटे वाद होते. पाटे
अतिशय सुंदर
ए बिनला बिनला छोटा बिनला पाटे आणि ते गोटे बिटे वाद होते.
गप.
कल्पेश शेळकेच्या माध्यमातून पकडीचा नमुना पाहायला मिळतोय. तर तिकडे वारंवार चढाया होत आहेत भातशेत संघाचे खेळाडू.
अरे तो
500 तरी दे सांग.
हं?
म्हणजे आता जा मला घरी.
म्हणजे हा मयूर काय बोलते बघ.
हजार वाढवलं, हजार हजार हजार.
तुका चल बिल नको तिथं आमचं
हे त्यांना 500 तरी द्या आता.
हो, त्यांना ते 500 हारलं ते.
त्या सांग जा आता घरी.
आजार ना
त्याला सांग देऊ 500.
500 दे, 500 त्या सांग.
मयूरला दिलस
त्या सांग जा आता घरी.
मग आता जा घरी. नको आता, नको आता. आता बरं बा जागा ठेव मला इथं बरं मग लगेच
हो ना, जबाबदार ना.
ये जागा. इथं लाईन मी नाही ना.
उद्या उद्या तिकडे जा.
सामना चालू होतोय. मध्यंतरानंतर मात्र एक गुणाची आघाडी आहे ती dhatav संघाची. चढाईसाठी पुन्हा एकदा दीपक कासारे धाटावच्या प्रांगणात. तर मैदान क्रमांक 2 वर उडदावणे विरुद्ध गावदेवी भातसई क्वार्टर फायनलचा दुसरा सामना.
आई सवली घालवली.
अतिशय सुंदर पकडीचा नमुना वारंवार पेश करतोय तो अर्थात कल्पेश शेळके.
अजून चांगली गिफ्ट घेतली पण ती येईल ना आपली, आताच होईल मॅच. यांचा काय म्हणणं थांब तिकडे घालतो रे अप्पर घालून. नंबरच चालाय बघ.
चला आता आपलं 14 तारखेला इलेक्शन आहे. 14 तारखेला इलेक्शन आहे. राहिलं उभं आपल्या इथं.
आमदार आहे थर्ड रेड आहे.
14 तारखेला इलेक्शन आहे इकडं आपल्या इथं. 14 तारखेला इलेक्शन आहे आपल्या इथं आहे.
लीलाधर कांबळे, लीलाधर कांबळे भारी.
यार घ्यायला पैसे भरून पैसे नाही रे. नाही रे भाऊ, घ्यायला बसून पण पैसे वसूल नाही.
ना पाठी पाठी लक्षात नव्हता याला. हा सुसाट झोपला तो.
तर मैदान क्रमांक 2 वर देखील अतिशय
थर्ड नाही ना यांची कोणी.
सौदी दाटावाली उडवली.
अतिशय सुंदर चढाई पाहायला मिळाली दीपक भोगटेच्या
हा तिकड सुरा बरोबर.
वाचतं त्यातला जिंकलतो होता ना मग. मगाशी अगोदर आपली मॅच होती तेव्हा सुद्धा जिंकली. 5 आहे. फक्त टाइम घालवायचा.
3 मिनिटं बरोबर.
आणि बक्षिसास पात्र ठरला तो तिसरा संघ अर्थात जय काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे. जय काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे.
मगाशी कटसुला जिंकले. कटसुला जिंकली मगाशी.
नवतरुण तळागर वर्सेस जय काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे. मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे.
आई
आणि पुन्हा एकदा कल्पेश शेळके मैदानामध्ये खेळतो. काय पराक्रम पाहायला मिळत आहेत आज कल्पेश शेळकेचे या क्रीडानगरीमध्ये.
मागाशी कसली मारलेली मॅच घालवली अकोला पगरचा तिकडं
चला आपल्या तिकडं मॅच आहे आता.
इथं तो बंद करतील आता, बंद करतील.
हो 2ला आहे. हा 2ला सांगितलंय.
सेमी सेमी इथंच सेमी दोन्ही इथंच केलं होती.
बघ आता तुला समज.
तिकडे गेला तुझं.
नाही ते तयार राहायला सांगितलं हो.
उडतो नाही.
मला ते सांगते तर नाही ऐकत.
तिकडे चला मग, तिकडे चला.
अरे.
नवतरुण तळागर वर्सेस जय काळभैरव स्पोर्ट्स उडदवणे. आपण मैदान क्रमांक 2चा धावा घ्यायचा आहे.
चाय.